Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार निलेश लंके हे पाकिस्तानचे खासदार आहेत का, अशा टीकेचा एक व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नेमकं हे प्रकरण काय आहे, ज्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय ते समस्त हिंदू आघाडीचे नेते गोरक्षक मिलिंद एकबोटे सर आपल्या सोबत आत्ता फोन लाईनवर जोडले गेलेत. सर, काय सांगाल, हे नेमकं सगळं सदर प्रकरण काय आहे?
विषय असा आहे की श्रीगोंद्यामध्ये गोरक्षकांनी कसायांच्या गाड्या अडवल्या होत्या आणि आतिक कुरेशी हा कसाई आहे ज्याला नुकतंच तो तडीपारीतून सुटला आहे, परंतु बरेच दिवस तो तडीपार होता आणि या सगळ्या गायी ह्या कत्तलीला जाणार होत्या. त्या गाड्यांवर आणि त्या कसायांवर अनेक वेळेला पूर्वी केसेस झालेल्या आहेत. अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी होती, तरी सुद्धा पोलिसांनी कायद्याची चर्चा करून, कायद्याचा अभ्यास करून 4 तास वेळ घेतला आणि त्यानंतर कारवाई केली. पोलीस जेव्हा कारवाई करतात तेव्हा पोलिसांना अशा प्रकारे नामोहरम करणं, खच्ची करणं, पोलिसांवर टीका करणं हे लंकेसारख्या एका खासदार असलेल्या माणसाला शोभत नाही. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लंकेंनी घटनेचा अभ्यास करावा. लंकेंनी संसदेमध्ये इंग्लिशमध्ये शपथ घेतली म्हणजे त्यांचं सगळं गंगेत घोडून आला असं त्यांनी समजू नये. त्यांनी घटनेचा अभ्यास करावा. घटनेमध्ये मार्गदर्शक तत्वांमध्ये 48 नंबरचं कलम आहे, त्याला असं म्हणलेलं आहे आंबेडकर डॉक्टर साहेबांनी की प्रत्येक राज्याने गोरक्षणाचा कायदा केला पाहिजे. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरक्षणाचा कायदा करायला सांगितलेला आहे तेव्हा जर जनावर कापायला गेली, बैल कापायला गेले, गाय कापायला गेली तर तो घटनेचा अवमान आहे. ती घटनेची पायमल्ली केल्याचं काम आहे आणि त्या घटनेची पायमल्ली करणारे जे कसाई आहेत त्यांचं हे समर्थन करतायत. तर ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की या संपूर्ण मुसलमान समाजामध्ये फक्त 5% किंवा 10% कसाई असतील, परंतु लंके त्या ठिकाणी मुसलमान मुसलमान असे शब्द वापरतात. याचा अर्थ लंके वोट बँकेसाठी राजकारण करतात आणि असं वोट बँकेचं राजकारण करणार असेल तर लंकेंनी लक्षात ठेवा की त्यांना हिंदूंनी जास्त मतदान केलेलं आहे. त्यांनी गोरक्षणाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढवावी आणि मग परत ते विजय होतात त्यांना त्यांनी पडताळा घ्यावा, असं म्हणणं आहे. पर्यावरणामध्ये गोमातेची, आमच्या बैलाची भूमिका इतकी महत्वाची असते. देशातले बैल संपले, देशातल्या गायी संपल्या तर संपूर्ण हिंदुस्थानचं नुकसान होईल, पर्यावरणाचं नुकसान होईल. पण देशामध्ये जर लंके नावाचा एक खासदार नसला तर त्याच्यामुळे देशाचं काही नुकसान होणार नाही. गाय वाचणं, आमचा बैल वाचणं हे आमच्या राष्ट्राच्या पर्यावरणासाठी आणि राष्ट्राच्या अर्थकारणासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी जात असेल तर त्याचा आम्ही तडकडीत विरोध करतो आणि पोलिसांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
नक्कीच सर, अगदी महत्त्वाची बातमी तुम्ही आता ह्या ठिकाणी दिली. Nagar News 24शी तुम्ही संवाद साधला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
जय गोमाता.
जय गणेश. अहिल्यादेवी नगरचे खासदार निलेशजी लंके यांनी श्रीगोंद्यामध्ये जी गोरक्षणाची कारवाई झाली त्याबद्दल तिथले पोलीस अधिकारी श्री भोसले साहेब यांच्यावर टीका केलेली आहे, परंतु ही टीका अनाठायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्याला मार्गदर्शक आहे आणि या संविधानामध्ये म्हणलेलं आहे की शेतीला योग्य असलेली जनावर वाचली पाहिजेत, गोवंश वाचला पाहिजे आणि या कायद्याची अंमलबजावणी भोसले साहेबांनी केलेली आहे. लंकेजी, तुम्ही स्वतंत्र भारताचे खासदार आहात, पाकिस्तानचे खासदार नाही. निदान अहिल्यादेवींच्या नावाची तरी किंमत ठेवा. जय गोमाता.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.